नमस्कार, मी गणेश भेगडे, प्रदेशाध्यक्ष, भाजपा किसान मोर्चा. पुणे जिल्हा परिषद आणि मावळ तालुका पंचायत समितीच्या निवडणुका काल संपन्न झाल्या. निवडणूक प्रक्रिया काल संपली. उद्या निकाल या सर्व निवडणुकांचा लागणार आहे. दरम्यानच्या काळामध्ये ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून पक्षाचा प्रचार करण्याच्या निमित्ताने मी असतील, माझे सहकारी असतील, यांनी आमचे राजकीय विरोधक किंवा वैचारिक विरोधक जे आहेत यांच्यावरती, यांच्या कामकाजावरती टीका करत असताना कदाचित जास्त बोललं गेलं असेल, आमच्याकडनं मन दुखावली गेली असतील, तर त्या सर्वांची मी जाहीरपणाने दिलगिरी व्यक्त करतो. शेवटी आपण सर्वजण एकमेकांचे राजकीय आणि वैचारिक विरोधक आहोत. आपली वैयक्तिक कोणाचीही दुश्मनी नाही आणि म्हणून अशी जर कोणाची मन दुखावली असतील तर दिलगिरी व्यक्त करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते नितीनदादा घोटकुले यांची एक मुलाखत मी ऐकली आणि त्या मुलाखतीमध्ये दादांनी जी कैफियत मांडलेली आहे ही खरं तर चुकीची नाहीच आहे आणि तालुक्यातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना हे नक्की त्यांचं म्हणणं पटेल. आज या निवडणुकीच्या निमित्ताने एकमेकांवरती कुरघोडीच्या करण्याच्या निमित्ताने आपण सगळेजण कोणत्या स्तरावरती जात आहोत? आज निवडणूक लढविणाऱ्या कार्यकर्त्यांच्या घरची परिस्थितीचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत का, हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. सामाजिक काम, राजकीय काम करत असताना आपण पक्षाची तर विचारधारा ठेवून काम करतोच, पण त्याचबरोबर लोकांच्या अडीअडचणींमध्ये, सुखदुःखामध्ये सातत्यानं सामील होऊन त्यांच्यासाठी मदत करून आपण सगळेच मंडळी काम करत असतो. परंतु निवडणुकांच्या वेळी केवळ ईर्षेच्या पोटी किंवा मला विजय मिळालाच पाहिजे या पोटी ज्या पद्धतीपर्यंत आता निवडणुका चालल्यात, मला वाटतं कार्यकर्त्यांची घरं आता टिकणार नाही. यावरती देखील तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र बसून कुठेतरी या गोष्टीवरती मंथन होण्याची गरज आहे, हे सर्वांना नक्कीच पटणार आहे. ठीक आहे, उद्या निवडणुकीचा निकाल आहे, जनतेचा कौल त्या ठिकाणी उद्या ओपन होईल. जो काही कौल असेल तो सर्वांनाच मान्य करावा लागतो, तो करू देखील. पण जी भावना नितीन दादांनी व्यक्त केली याच्यावरती सुद्धा विचार होण्याची गरज आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा मन दुखावले गेलेल्यांची मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो. Thank you.